महापालिकेत केलेल्या तोडफोडीची नुकसान भरपाई म्हणून भाजप शहर सरचिटणीस गणेश घोष यांनी दिलेला एकावन्न हजार रुपयांचा धनादेश आता हवेतच राहणार असल्याचं समोर आलंय. कारण असा धनादेश वटवण्यासाठी महापालिकेत कोणतीच तरतूद नाहीये. त्यातच घोष यांनी महापौरांच्या नावे जरी चेक दिला असला तरी महापौरांच्या नावे पालिकेचे कोणतेच बँक खातं नाहीये.
स्वीकृत नगरसेवक निवडीच्या वेळी गणेश घोष व त्यांच्या कार्यकर्त्यांनी महापालिका कार्यालयात तोडफोड केली. त्याची उपरती आल्यानंतर नुकसान भरपाई म्हणून घोष यांनी महापौरांना एकावन्न हजार रुपयांचा धनादेश दिला. मात्र आता घोष यांचा धनादेश वटवण्यात अडचणी येत आहेत, कारण महापालिकेत महापौरांच्या नावे कोणत्याही बँकेत खाते नाहीये. त्यामुळे घोष यांना हा धनादेश नाव बदलून द्यावा लागणार आहे. तो त्यांनी आयुक्त महापालिका या नावे दिला तर तो जमा होऊ शकतो, कारण महापालिकेची सर्व बँकांमधील खाती याच नावाने चालू आहेत. मात्र त्यातही अडचणी आहेत. एखादा विभाग जोपर्यंत या धनादेशाचे चलन करून देत नाही तोपर्यंत लेखा विभाग हा धनादेश जमा करून घेणार नाही. तसेच कोणतेच खाते हा धनादेश त्यांच्या खात्यात जमा करू देणार नाही, कारण एखाद्या खात्याने हा धनादेश स्वीकारल्यास त्यांना त्यांच्या खात्यात जमा झालेली रक्कम कशापोटी जमा करून घेतली त्याचं स्पष्टीकरण द्यावं लागेल. त्यामुळे एकंदरीतच घोष यांनी केलेली तोडफोड भाजपसाठी डोकेदुखी ठरतीये, तर नुकसान भरपाई म्हणून दिलेला चेक महापालिका प्रशासनासाठी. Viresh Andhalkar, sharp news, Pune.